मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आपल्या दरेगावावरून परतले तेव्हा विमानतळावरती दीपक केसरकर यांनी त्यांची भेट घेतली. त्या एक मिनिटाच्या भेटीमध्ये निश्चितच काही महत्त्वाची बोलणी झाली असणार, कारण त्यांच्या देहबोलीवरून तसं जाणवत होतं की एकनाथ शिंदे यांच्या मनामध्ये काहीतरी वेगळं आहे आणि त्यासाठी त्यांचे प्रयत्न चालू आहेत. त्यांची अस्वस्थता त्यांच्या देहबोलीवरून जाणवत होती आणि त्याचबरोबर दीपक केसरकर यांनी केलेली घाई ही देखील दिसून येत होती. गावावरून परतताच एकनाथ शिंदे हे त्यांच्या ठाणे येथील निवासस्थानी बंदिस्त झाले. त्यांनी स्वतःचे आमदार आणि इतर मंत्र्यांना देखील भेटीगाठी टाळल्या. परंतु एवढं मात्र नक्की की त्यांच्या मनामध्ये काहीतरी धुमसत आहे, उसळत आहे आणि काहीतरी गलबत नक्कीच शिजत असणार. आणि म्हणूनच आज मंत्री गिरीश महाजन यांनी तातडीनं त्यांची भेट घेतली, त्यांची विचारपूस केली. परंतु त्यांची नाराजगी दूर झाली की नाही हे मात्र माहीत नाही. परंतु येत्या 2 दिवसात काहीतरी होणार याची उत्सुकता लोकांना लागून राहिलेली आहे. निवडणुकीपूर्वी कोणाचं सरकार येणार, कोणाचं सरकार पडणार यापेक्षा जास्त उत्सुकता लोकांना एकनाथ शिंदे यांच्या मुख्यमंत्री पदाची आहे आणि एकनाथ शिंदे यांच्यावरती अन्याय होऊ नये हे देखील अपेक्षा लोकांच्या मनामध्ये धुमसत आहे. निश्चितच लाडक्या बहिणी आणि शेतकरी बांधव हे एकनाथ शिंदे यांच्या मागील कर्तृत्वावरती कुठेतरी समाधानी आहेत आणि म्हणूनच त्यांना एकनाथ शिंदे यांना मंत्रिपद भेटावं ही अपेक्षा असणं स्वाभाविक आहे. या निमित्तानं एवढंच. धन्यवाद.